आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात
चष्मा फ्रेम घ्यायची ना भाई.
आता एक नंबर वर राहण्याची आम्हाला आता सवय झालेली आहे. एक नंबर आणि भारतीय जनता पक्ष हा फेविकॉलचा मजबूत जोड आहे आणि म्हणून लोकसभा, विधानसभा, नगरपालिका आणि आता जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्याच निवडणुकींमध्ये महाराष्ट्राच्या जनतेचा जो विश्वास आमच्या आदरणीय मुख्यमंत्रींवर आहे तो वारंवार या निवडणुकीच्या निकालातून स्पष्ट होतोय. कोकण हा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा बालेकिल्ला आहे. सिंधुदुर्गामध्ये आमची स्ट्राईक रेट ही नव्वद टक्केच्या जवळपास आहे. म्हणजे तिथे सिंधुदुर्गाच्या जिल्हा परिषदेमध्ये उबाठा सेनेला तीन म्हणजे औषधासाठी आम्ही ठेवलेलं आहे तीन. आणि म्हणून यापुढे जो जनतेने आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे कोकणातला आणि महाराष्ट्रातल्या त्या आमच्या मतदारांच्या इच्छा अनुसार जे जे अपेक्षा आमच्याकडून व्यक्त केल्या आहेत त्या सगळ्या अपेक्षा आता शब्दापलीकडून कृतीतून दाखवण्याचं काम हे आम्ही आमच्या माध्यमातून करतो.
सर, जे कोकणाला आपला बालेकिल्ला बोलायचे ते ठाकरे अपक्षांपेक्षा कमी जागा मिळाल्याचं पाहायला मिळतं.
तो कुठे अपक्षांपेक्षा कमी जागा, मुंबईमध्ये एम I am ला त्यांच्यापेक्षा जास्त जागा, हा म्हणजे ठाकरेंच्या द्वेषाच्या राजकारणाला, विकासाच्या विरोधी राजकारणाला आणि हिंदुत्वाच्या विरोधी राजकारणाला मतदारांनी सपशेल ठोकर मारलेली आहे, नाकारलेलं हे सरळ स्पष्ट झालेलं आहे.
राज ठाकरेंनी संघाच्या अ, तीन दिवसांचा जो कार्यक्रम झाला त्याच्यावरती टीका केलेली आहे. हे मोठे लोक आले, हे मोदी सरकारच्या भीतीपोटी आले असं म्हणतात.
आता त्या कार्यक्रमाला मी स्वतः उपस्थित होतो, मला संधी मिळाली होती. आता त्या कार्यक्रमामध्ये आदरणीय सरसंघचालकांनी जी भाषेवर, भाषेच्या विषयावर जे विचार मांडले ते मुळामध्ये ज्यांनी ज्यांनी राजसाहेबांना त्याच्याबद्दल माहिती दिली तेही कदाचित चुकीची माहिती दिली असा माझा पूर्ण विश्वास आहे, कारण मी स्वतः त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. आदरणीय सरसंघचालकांनी आपल्या राष्ट्रभाषेवर आपला अभिमान असला पाहिजे, पण त्या त्या राज्याच्या भाषणाचं महत्व पण त्या कार्यक्रम भाषणातून सांगितलं, विचारातून सांगितलं.
अरे तुमची फ्रेम कुठे चालू आहे हो?
आणि त्याचबरोबर आम्ही जिथे जातो तिथे त्या लोकांना कळेल अशी भाषा, उदाहरण त्यांनी तमिळनाडूचं उदाहरण, बँगलोरचं उदाहरण दिलं की हा शंभर वर्षाचा संघाचा कार्यक्रम हा गेल्या काही आठवड्या अगोदर बँगलोरमध्ये झाला आणि तिथे त्यांना हे पूर्ण कार्यक्रम इंग्लिशमध्ये, इंग्लिशचं भाषा वापरायला लागली, कारण तिथे ती इंग्लिश भाषा समजत होती.
फ्रेम चालू आहे का यार तुमची? अरे हे समोर उभे ना. अरे कशाला फ्रेम खराब करता यार?
आणि म्हणून कुठेही जे काही त्यांच्या ट्विटमध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे, कदाचित आता ही हे अशा पद्धतीचं ट्विट सरसंघचालकांना वाच लिहून स्वतःची हिंमत दाखवण्याचा कार्यक्रम हे करू शकतात, पण जसं मी वारंवार बोलतो, कधी अशा पद्धतीचं ट्विट कधी कुठल्या मदरसामध्ये बसलेल्या मौलवीला सांगत नाही की उद्याची अजान जरा मराठीमध्ये देऊन देण्याची हिंमत कर. कधी मालेगावमध्ये जाऊन सांगत नाही, कधी मुंब्रामध्ये सांगत नाही, जिथे ती कैसा हराया बोलत होती, हिंदीमध्ये बोलली ना, तर कसं हरवलं हा का बोलायची ट्विट केलं नाही. सगळ्या वाघाच्या कातड्या हे फक्त हिंदू हिंदुत्वाच्याच विरोधात आणि हिंदू समाजाच्याच विरोधात दाखवण्याची ही जी काय मस्ती आहे ना. आणि मुल्ला मौलवींच्या वेळी गप्प बसायचं, मौल मुल्ला म्हणजे मोहल्ल्यांमध्ये गेल्यावर चकार शब्द काढायचा नाही, तिथे आपल्या जीभ उघडायची नाही, पण फक्त जिथे हिंदू आणि हिंदुत्वाचा विषय असेल तिथे लगेच आपला द्वेष पसरून पाकिस्तानमध्ये बसलेल्या अब्बांना खुश करण्याचा हा जो कार्यक्रम आहे ना, म्हणून मुंबईकरांनी आणि सगळ्यांनी घरी बसवलेला आहे.
सलमान खान आणि अदनान सामीच्या उपस्थितीवरती संजय राऊतांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
त्यांनी रटाळ प्रवचन रटाळ प्रवचन म्हणून जे मार्गदर्शन केलं,
जावेद अख्तरांना का बोलवत?
अरे सलमान खान उद्धव ठाकरेपेक्षा जास्त हिंदू आहे, कळलं ना? उद्धव ठाकरेला आता तपासायची गरज आहे, तो खरंच हिंदू राहिला आहे का? सलमान खाननी किमान तिथे उपस्थित राहण्याची हिंमत तरी दाखवली, पण उद्धव ठाकरे कधी राज राहुल गांधीच्या समोर हा कधी स्वतःच्या वडिलांना हिंदू हृदय सम्राट बोलण्याची तरी हिंमत दाखवेल का? हे जरा उद्धव ठाकरेला विचारा, कधी तरी त्याच्या त्या संजय राजाराम राऊतला विचारा, तो त्याच्यापेक्षा जास्त हिंदू निघाला सलमान खान.
त्यांनी त्यांनी जे प्रवचन त्यांनी जे मार्गदर्शन एक त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्याला रटाळ प्रवचन असं रटाळ प्रवचन असं राज ठाकरेंनी उल्लेख केलाय.
अरे बाबा चल ना बाबा, काय बोला? अहो रटाळ प्रवचन आहे ना, त्याच्या चुलत भावाचं आहे उद्धव ठाकरेचं तरी तो तेव्हा रटाळ प्रवचनचं उत्तम उदाहरण तर रटाळ प्रवचनामध्ये पीएचडी उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. थोडा राजसाहेब थोडा वेळेत उठून अगर त्या कार्यक्रमात त्या सकाळी आले असते ना, तर मला विश्वास आहे योग्य दिशा त्यांना पक्ष चालवण्यासाठी आणि बाळासाहेबांचे खरे विचार हिंदुत्वाचे काय होते त्याच्यावर परत एकदा शिक्कामोर्तब आदरणीय सरसंघचालकांनी त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने केलेला आहे. म्हणून रटाळ बोलण्यापेक्षा थोडं जरा बौद्धिक मार्गदर्शन घेतलं असतं तर एवढं जे काही लोक सोडून गेले नसते.